नमस्कार मंडळी, आपल्या राज्यातील शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजनेबाबत दिलासादायक बातमी समोर येत आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता नऊ सप्टेंबर किंवा दोन दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून वितरित केला जाणार आहे. आपल्या कृषी मंत्र्यांनी या संदर्भात अधिकृत माहिती दिल्यानंतर लाखो शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. जवळपास ब्याण्णव लाख शेतकरी या नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून लाभ घेत आहेत. मित्र, गेल्या काही दिवसांपासून शेतकरी सातव्या हप्त्याच्या तारखेची वाट बघत होते. आधी हा हप्ता सतरा सप्टेंबरच्या आसपास मिळेल अशी चर्चा होती. मात्र शेतकऱ्यांच्या वाढत्या अपेक्षा आणि रोष लक्षात घेऊन शासनाने हा निर्णय पुढे आणला असून नऊ सप्टेंबर किंवा दहा सप्टेंबरपासून थेट खात्यात पैसे जमा होणार आहेत. या हप्त्यासाठी राज्य शासनाने आधीच एकोणीसशे बत्तीस कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी दिलेली होती. त्यामुळे योजना सुरूच आहे आणि बंद होणार नाही हे स्पष्ट झाले होते. केवळ वितरणाची तारीख जाहीर न झाल्याने शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. आता मात्र अधिकृत तारखेच्या घोषणेमुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. नऊ किंवा दहा सप्टेंबर रोजी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत एका कार्यक्रमातून या हप्त्याचे वितरण सुरू होईल. त्यानंतर पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात थेट लाभ जमा केला जाईल. साधारणपणे दहा सप्टेंबरपर्यंत सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात रक्कम पोहोचेल अशी अपेक्षा आहे. यासाठी आवश्यक असलेल्या तांत्रिक प्रक्रियेलाच म्हणजे एफ टी ओ जनरेट करण्यास सुरुवात होणार आहे. या हप्त्यासाठी आपल्या राज्यातील तब्बल ब्याण्णव लाख तीस हजारांहून अधिक शेतकरी पात्र ठरलेले असून केंद्राच्या पी एम किसान योजनेसाठी त्र्याण्णव लाखांपेक्षा जास्त शेतकरी पात्र आहेत. मात्र राज्य शासनाच्या नियमानुसार आणि तपासणीनंतर नमो शेतकरी योजनेसाठी अंतिम यादी तयार करण्यात आलेली असून प्रत्येक पात्र शेतकऱ्याला दोन हजार रुपयांचा थेट लाभ मिळणार आहे. आणि यामुळे येत्या सणासुदीच्या दिवसात आणि शेतीच्या कामांच्या हंगामात ही मदत शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून शेअर करा. तसेच आपण आपल्या या शासन निर्णय जी आर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. धन्यवाद.